कशा पोट्टे हो? मस्त, एक नंबर. चला, मस्तच राहिलं पाहिजे. आपण कोणत्याही दारू पिणाऱ्याले म्हणजे पोट्टे जे राहते ना, दारूच्या शौकाला लागले राहते, सिगरेटच्या शौकाला लागले राहते, त्याले तुम्ही जाऊन विचारा, काहून रे बा, काय झालं तुले, कोणतं टेन्शन आहे, काहून पितं? तर त्याचं त्याचं एवढं राहते सांगणं, अबे तुले काय माहीत बा काय टेन्शन आहे आमच्या मागं, तुला काय सांगू. आपण म्हटलं नाही रे बा, तरी सांग ना काय आहे तर. म्हणते जाऊ दे बा, तुला नाही समजत, तुझ्या मागं कोणतं टेन्शन आहे. जसं का सगळं टेन्शन यायच्याच मागं राहते, दुसऱ्याच्या मागं काही टेन्शनच नाही राहत. आणि तरी आपण विचारलं, लय फोर्स केला त्याले, तर म्हणते एक पोरगी होती का सोडून गेली, मग तिच्यानं मग मी दारू पिऊ राहिलो आणि हे आणि ते मार सांगत राहते. अबे एवढा हलका दिमाग आहे का तुमचा? हा, एवढा हलका दिमाग आहे का? लय हलका दिमाग आहे. असे असे जे पोट्टे राहते ना, ते काय सांगावं त्याले आता. हां, विनाकारण आपल्या आता प्रत्येकाच्या जीवनात राहते, असं नाही की बा राहत नाही म्हणून. एक राहते पोरगी राहते, पोरगा राहते, भेटते, आवडते, काही दिवस सोबत राहते, पण नियती म्हणा काय म्हणा की ते नशीब म्हणा, ते सोडून जाते एक दिवस, नाही होत. मग का त्याच्यासाठी का दारू प्यायची का तुम्ही, सिगरेट आवळायच्या आणि आपल्याच हातानं आपली जिंदगी खराब करून घ्यायची. ते राहते तिकडे मस्त बाप्पा, लग्न बिग्न होते मस्त, एक दोन पोरं होते, खुश राहते, सकाळ संध्याकाळ मस्त खाणं पिणं राहणं पैसा पाणी सगळं राहते. आणि तुम्ही मार राहता लोयत गल्ल्यानं इकडून तिकडे आणि तिकडून तिकडे. आणि तुम्हाला वाटते की लोकांना मला लय तरस खाल्ला पाहिजे मावर, आणि लोकांना म्हटलं पाहिजे अरे लय चांगला होता पोरगा, पोरीच्यानं वाया गेला, आणि तुम्हाला त्याच्यावरच धन्यता वाटते, असं म्हटलं पाहिजे बा मी हिरो झालो पाहिजे. अबे काही तर पिक्चर चालू आहे का कोणता? हां, पिक्चर चालू आहे का की नाही बा हिरो राहते, हिरोईन राहते, मग हिरो असा खराब कंडिशनमध्ये जाते, मग हिरोचे चांगले दिवस येते, मग हिरोईन येते त्याच्यापाशी, मग एंडिंग. तसं नसते. तुम्ही तुमच्या हातानं जीवन खराब करू राहिले तर ते चांगलं तुम्हालाच करावं लागेल, कोणी येणार नाही, कोणी दाता नाही आहे वर किंवा तू लय दिवस खराब काढले बा, तू या लय दारू पिली, बस झाला आता, आता येतो मी आणि सुधरून टाकतो तुले, तसं नसते.
आपली जी आपली जी जिंदगी राहते ना, ते आपल्याला चांगली करायला लागते. आणि आता तुम्ही जर दारू बिरू पिऊन हे असे धंदे करत असाल तर त्या पोरीला पहिले वाटते, बरं झालं का तर सोडलं याले, याच्यासोबत राहिली असती तर माय कल्याण झालं असतं. हां, तसं नाही. जर तुम्हाला वाटत असेल की बा नाही लय मला सोडून गेली आणि मला आता इंतकाम घ्यायचा आहे, बदला घ्यायचा आहे, तर काही ना काही बनवून दाखवा. हां, एवढं आपल्यातनी दम राहते तर बनवून दाखवायचं ना काही ना काही. नाही तर मग तिची आस होती मी बरबाद व्हावे, बरसत्या देवाचे आसू पळावे, शुद्धीत चालताना तरी तोल जावा, अनेक फुंकरीने वृक्ष उन्मळावा, पंख बुलबुलाचे ते तुटून पळावे, तिची आस होती मी बरबाद व्हावे. आणि तिची गायची आस राहते रे बा, तिची गायची आस राहते तिले तिले तुम्ही चांगलं झालेलं आवडत नाही आणि खराब झालेलं आवडत नाही, न्यूट्रल राहते ते. काही दिवस राहते तुमच्यासोबत, बस झालं, ते तिच्या आयुष्यात खुश. मग तुम्ही तर राहा, Move on तर करा. नाही तर मग त्याच गोष्टींनी त्याच गोष्टींनी तेच ते तेच ते तेच ते हजार हजार वेळा दारू प्यायचे, हजार वेळा, आणि कारण एकच एकच सांगायचं, अबे असं झालं, अबे तसं झालं, अबे तर अबे किती वेळा किती वेळा एकच कारणं देता. काही ना काही करून तर दाखवा जीवनातनी, नाही तर मग त्याच्यातनीच. आणि तुम्हाला वाटते नाही बुवा आमच्याच जीवनातनी आहे, बाकीचे अबे काय तुम्हीच एकट्यानं प्रेम केलं, बाकीच्यानं केलं नाही. आणि लगे की ते म्हणजे breakup झाल्यावर किंवा पोरगी सोडून गेल्यावर सगळेजण दारू प्यायला लागते का? काही ना काही बनवून दाखवते, काही ना काही मनातल्या मनातच ठेवते गोष्टी. तुम्ही तर जगजाहीर करता पुऱ्या असं ताटं वाजवून. तसं नाही करायचं. राहते लय चांगले क्षण राहते ते आपल्या जीवनातले. मग ते त्याचा अर्थ हे नाही आहे की त्याच गोष्टीला तुम्ही धरून बसाल. जीवन कसं चालत राहते. एक काळ होता तुमचा, त्या काळी त्या काळाले आठवा तुम्ही. भुलू तर कोणीच शकत नाही, कोणीच भुलत नाही. मग याचा अर्थ हे नाही आहे की ते धरूनच ठेवायचं. अहं. आठवण तर येतेच, पण आपल्याला जीवनात समोर जावं लागते ना. असं थोडी आहे की तेच धरून बसायचं आणि आपले जीवन खराब करायचं आणि बस. इथून बा मेलं की वर तर काही ना काही भेटते आपल्याला, अप्सरा फप्सरा का आहे तर ते तसं नसते. आता तुम्हाला वाटते की नाही बा मी माझे जीवन खराब करतो, पण जे तुमच्यासाठी जीव तोडते त्याचं काय? तुमचे मायबाप आहे, भाऊ बहीण आहे, बाकीचे बाकीचे असे मित्र आहे, त्याचं काय? त्याच्यासाठी तर तुम्ही खराबच करू राहिले ना एका पोरीसाठी.
ते कसं आहे, जीवन जे आहे ना ते असं चालत राहायचं नाव आहे, म्हणजे चालतच राहते. नाही तर मग तुम्ही जर असं एका जागेवर जर थांबले, म्हणजे कोणत्याही गोष्टीनं गोष्ट कोणत्याही गोष्टीला धरून, तर ते तुम जीवन तर तुमचं चालत राहते, पण तुम्ही त्याच जागेवर राहता, तिथंच तुमची प्रगती होतच नाही. एक हे आहे, लाईनी आहे ते, छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए, प्यार से भी ज़रूरी कई काम है, प्यार सब कुछ नहीं ज़िंदगी के लिए, चांद मिलता नहीं सबको संसार में, है दिया ही बहुत रोशनी के लिए, छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए. तर त्या टाईपचं आहे. एकाच जणासाठी तुम्ही का जीवन सोडता का, जगाचं सोडता का? काही कामच नाही ना. नुसतं खा प्यायचं राहायचं, डिप्रेशनमध्ये सगळेच जाते. असं नाही की तुम्ही हा एकटे तुमच्याचसाठी डिप्रेशन बनवलं गेलं, तसं नाही, जाते सगळेजण. पण मर्द काय म्हणते माहीत आहे, कितीही संकट आले ना तर त्याच्यातून असं बाहेर निघता आलं पाहिजे तुम्हाला. कंट्रोल ठेवायचा दिमागावर, काहीच आहे पण तुम्ही दिमागावर कंट्रोल ठेवला ना तर सगळ्या गोष्टी बरोबर होते. संयम, डिसिप्लिन राहते की नाही बा मी हे करून दाखवीन तर हे करून दाखवतोच. आणि तुम्ही जर नशेतनी घुसत असाल तर मग तुमच्यासारखं हलकं दिमागाचं कोण नाही आहे. लय हलका दिमाग आहे तुमचा. तुम्हाला कोणी याव आणि भंडून जाव, तुम्हाला स्वतःची बुद्धी नाही आहे. नशा जर तुमच्यावर हावी होत असेल तर तुम्हाला स्वतः स्वतःची बुद्धीच नाही आहे. बस एवढंच सांगतो, बाकी काय, बाकी ते चालूच राहते गोष्टी. स्वतःचं जीवन नका खराब करू, काही काम नाही. ज्याने तुम्हाला जगवलं लहानपणापासून त्याच्यासाठी काहीतरी करून दाखवा. तुमचे मित्र आहे एवढे चांगले, लहानपणापासून तुमच्यासोबत आहे, चड्डी दोस्त, त्याच्यासाठी काहीतरी करून दाखवा, त्याच्यासोबत काहीतरी करा. नाही तर मग सगळ्यापासून एकटं झालो बा मी आणि दूर हाव मी आणि मी एकटाच राहतो आणि मला एकटंच मरायचं आहे, तर त्या टाईपचं कामं नका करू. जीवन घडवा तुमचं, बस तेच सांगणं आहे आपलं, बाकी ते काही सांगत नाही मी. चला आजच्यासाठी एवढंच, चला भेटू.